अच्छा, किती वाजलेत ग तिकडे?
11 वाजलेत.
एक मिनिट, काहीतरी दाखवतो. हे बघ, आपल्या फॅमिलीचा लेटेस्ट मेंबर इंट्रा V70.
<laughs> वा, मस्त आहे.
हे बघ, केवढं सामान आणता येतं. आहे ना एकदम डॅशिंग, तुझ्या बाबांसारखा.
हा तर तुमच्यापेक्षाही जास्त डॅशिंग आहे बाबा.
अच्छा, चल तू झोपून जा बाळा, मी देखील निघतोय.
कुठे चाललात आज तुम्ही?
अगं इकडे जवळच, झिरकपूरवाल्या फॅक्टरीपर्यंत.
झिरकपूर? इतक्या दूर?
घे, हा इंट्रा V70 ना, हे बघ, खूप कम्फर्टेबल आहे, आहे ना? आणि याची चॅसी इतकी स्ट्रॉंग आहे की चालवतानाही खूप आराम. कळणारही नाही केव्हा आलं झिरकपूर. आणि तुझा बाबा काय कमी गबरू जवान आहे, अं?
तुम्ही आणि गबरू जवान. <laughs>
हो.
बाबा, स्वतःची काळजी घ्या प्लीज.
तू माझी चिंता नको करूस बाळा, तू अभ्यास कर बस, आणि स्वतःची काळजी घे. माझी काळजी घेणारे आहे तिथे. You take care, okay?
<laughs> Okay.
ह्याची मोठी लोड बॉडी उचलते जास्त लोड आणि ह्याची मजबूत चॅसी बनवते प्रत्येक प्रवास आरामदायक. लुक्समध्ये शानदार आणि आधुनिक फीचर्ससह हा आहे सर्वात स्टायलिश पिकअप. टाटाचा नवीन इंट्रा V70 दररोज जिंकवतो.